नमस्कार, मी साहेबराव पवार. आपण पाहतात ZEE NEWS 24 तास. झी न्यूज 24 तासमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया बातमी. आदिवासी मुलीला उच्च शिक्षणासाठी लोकसहभागातून केली मदत, रुद्राणी फाउंडेशनचा स्तुत्य उपक्रम. श्री क्षेत्र राजूर येथील आदिवासी पारधी समाजातील मुलगी लसना मिल्टर भोसले ही मुलगी पहिली ते सातवीपर्यंत जिल्हा परिषद शाळा राजूर येथे शिक्षण घेऊन चांगल्या मार्काने पास होऊन पुढे शिकत राहिली. खरं म्हणजे पारधी समाज हा शिक्षणापासून कोसो दूर, ना खाण्याची सोय, ना पिण्याची सोय, ना राहण्याची सोय, ना कागदपत्राची सोय. आधार कार्ड आहे तर मतदान कार्ड नाही आणि जातीचं प्रमाणपत्र कुठं मिळतं हेच माहीत नाही. रस्त्यावर पाल टाकून जीवन जगणारी ही जमात मात्र तिने आपल्या परीने शिक्षण घेण्याचा प्रयत्न केला आणि आज तिचा नंबर नर्सिंग ट्रेनिंगसाठी जळगाव खानदेश येथे लागला. परंतु परिस्थिती हालाकीची असल्याने पुढील शिक्षण सुरू ठेवण्यासाठी आर्थिक अडचण असल्यामुळे शिक्षण पूर्ण करू शकत नाही ही खंत तिच्या मनाला लागून राहिली. मात्र याच काळात रुद्राणी फाउंडेशन राजूर यांनाही माहिती मिळाली. याच अनुषंगाने रुद्राणी फाउंडेशनने सर्व जनतेस मदतीचे आवाहन केले. जनतेने भरभरून प्रतिसाद दिला व सरळ हाताने मदतीचा ओघ सुरू झाला आणि बघता बघता तिच्या शिक्षणाची सोय झाली. विशेष म्हणजे एका लहान मुलीने वडिलांनी खाऊसाठी दिलेले पैसे तिने या मुलीला मदत म्हणून दिले. यामध्ये राजूर व परिसरातील व्यापारी, शेतकरी, माजी सैनिक, डॉक्टर, शिक्षक, पत्रकार, रुद्राणी फाउंडेशन आदी दानशूरांनी मदत केली. या मदतीबद्दल लसना भोसले हिने सर्वांचे मनापासून आभार मानले आहे. ब्युरो रिपोर्ट, ZEE news 24 तास, जालना.
आपण एका चांगल्या उद्देशानं, म्हणजे वैश्विक उद्देशाने इथं आलेलो आहे की शिक्षण हे तळागाळापर्यंत जावं, तळागाळाच्या माध्यमातून शिक्षणाचा झरा हा पूर्ण समाजापर्यंत पोहोचावा आणि यासाठी आपल्या राजूरमधून पहिली ते आठवी याच मातीमध्ये, याच पहिलं पाऊल तिथं या शाळेमध्ये पडलेलं आहे. अशी कुमारी लसना मिल्टर भोसले ही विद्यार्थिनी आज स्वतःच्या कर्तृत्वावर 12वी 10वी 83% गुणाने पास झाली, 12वी 72% गुणाने पास होऊन त्यानंतर तिचा नर्सिंगसाठी 4 वर्षासाठी नंबर श्री गुलाबराव देवकर नर्सिंग कॉलेज जळगाव येथे लागला. पण घरची परिस्थिती खूप नाजूक आहे, घरचं बॅकग्राऊंड पूर्णपणे शून्य आहे. अशा वेळेस तिला रुद्राणी फाउंडेशनचे आदरणीय भीमाप्पा, राजूर येथील सर्व शिक्षक बांधव, श्रीचे सेवेकरी परिवार या सर्वांनी एक छोटासा मदतीचा हात, कारण तिचं ॲडमिशन ओपनमधून झालं, STचं सर्टिफिकेट हे आता आता तिला मागच्या आठवड्यात मिळालं. अशा वेळेस आपण सर्वांनी तिला एक फुलाची पाकळी तिच्या पुढच्या एज्युकेशनसाठी, कारण तिथं कॉलेज हे खाजगी असल्यामुळं तिथे राहणे आणि हॉस्टेल जेवणाची फी हे एक वार्षिक 70,000 रुपये फी आहे आणि 70,000ची तिची कॅपॅसिटी नसताना सुद्धा आज त्या विद्यार्थिनीनं तिच्या स्वावलंबनामुळं पुढच्या उज्ज्वल भविष्यासाठी सर्व समाजासाठी एक धाडसी पाऊल उचललं आणि तिनं तिथं ॲडमिशन घेतलेलं आहे. तर आपण सर्वांनी आपलं समाजाचं देणं लागतं आणि हा नवरात्री उत्सव आहे. खरोखर अशा मुली म्हणजे हा दुर्गा मातेचा अवतार आहे. अशा मुलींमध्ये, मातृशक्तींमध्ये आपण देवीचं स्वरूप बघावं या उदात्त हेतून आपण इथं या छोटेखानी परिवारासाठी इथं एक छोटेखानी तिला एक मदत मिळावी, खार फुल फुलाची पाकळी खारीचा वाटा म्हणून. तर मी ज्येष्ठ आदरणीय केंद्रप्रमुख श्री यासाठी सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आरोही दिदी, आरोही पांडुरंग इंगळे या दिदीनं सुद्धा तिचा एक छोटासा गल्ला, म्हणजे तिनं जे जमा केले आई वडिलांनी दिलेले खाऊचे पैसे, तिनं एक खरोखर हे संस्कार असतात, मधुर बीजा पोटी फळे रसाळ गोमटी. तिनं हे हे या विद्यार्थिनीसाठी 1 रुपये असो, 2 रुपये असो, सर्वप्रथम तिचा गल्ला मी आरोही दिदीला विनंती करतो, तिने लसना दिदीला सुपूर्द करावा. आणि हे समाजाचं देणं आहे लसना, हे हा प्रसाद हा राजुरेश्वराचा प्रसाद आहे. कृपया सर्वांनी एकदा टाळ्या वाजवाव्या.
माझं नाव लसना मिल्टर भोसले. मी आता 12वी पास झाले आणि जळगावला माझा BSc नर्सिंगला नंबर लागला. तर मला सरांनी, ज्या ज्या लोकांनी मला मदत केली त्यांना मी मनापासून आभार मानते.